आमरण उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष - विजय लहाने. मागील आठ दिवसांपासून वांजर उमरद येथे विकास छगन लहाने हे आमरण उपोषण करत असून या उपोषणाकडे जिल्हा प्रशासनाने पाठ फिरवली आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केला. मौजे वंजार उमरद येथे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विकास छगन लहाने हे आमरण उपोषणास बसले, परंतु आजपर्यंत प्रशासनाने म्हणावी तशी दखल घेतली नाही. ते बहुजन समाजाच्या योजना व त्यावर होणाऱ्या अन्यायासाठी उपोषण करीत आहे. सदरील उपोषणास आठ दिवस होऊन देखील कोणतीच कारवाई केली नाही. तालुका पोलीस स्टेशन येथे रास्ता रोको संदर्भात निवेदन देखील देण्यात आले आहे. या निवेदनात वंचित बहुजन आघाडीच्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान जालना देऊळगाव राजा या मुख्य रस्त्यावर गोंदेगाव फाटा येथे सामूहिक रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे, असा इशारा वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिला आहे. यावेळी अरुण गायकवाड, सिद्धू कनकुटे, अंकुश गाढेकर, निलेश साळवे, श्रीकांत राठोड, गणेश खरात, साळुबा लोखंडे, नितेश शिंदे, बालाजी वायकर, राजू वानखेडे, पद्माकर खरात यांची उपस्थिती होती.
तारखेला हे बाजूलाच आपल्या जालन्याच्या काही अंतरावर दहा किलोमीटर अंतरावर एक वंजार उमरद म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये एक युवक चांगल्या पद्धतीच्या मागण्या घेऊन त्या ठिकाणी उपोषणाला बसेल आहे आणि या जिल्हाधिकारी साहेबांनी व यांच्या कोण्याही पथकाने तिथे जाऊन त्याची काही दखल घेतली नाही. त्या कारणाने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या घटनेचा सर्वप्रथम पहिला जिल्हा प्रशासकाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. यांच्या कोणीतरी प्रतिनिधींनी जाऊन ते उपोषण सोडायला पाहिजे होतं. आज ते उपोषणाला नववा दिवस आहे, पण अद्यापही क जिल्हाधिकाऱ्याकडून कोणी तिथं कर्मचारी त्या ठिकाणी उपोषण सोडायसाठी गेला नाही. त्या त्यासाठी आम्ही या ठिकाणावर सर्वप्रथम जिल्हाधिकाऱ्याच्या कर्मचाऱ्याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. अशी काही घटना व्हायला नाही पाहिजे. दोन दिवसांनी आपला या ठिकाणावर ध्वजारोहणाचा कार्यक्रम होणार आहे. पंधरा ऑगस्ट आहे, भारत स्वतंत्र होत आहे आणि त्या अद्यापही ते उपोषण त्या ठिकाणी बसेल आहे आणि त्यांना नऊ दिवस होत आहे. अद्यापही जिल्हाधिकारीचा कोणी माणूस गेला नाही. या कारणाने तिथले काही नागरिक व त्या परिसरातले व समाज बांधव या सगळ्यांनी आम्हाला विनंती केली की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको व आंदोलन काहीतरी करावा. यासाठी आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड दादा घुमारे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही काल चर्चा केली. स्वतः जाऊन अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष आणि आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणावर आम्ही उपोषणकर्त्याला भेटलो आणि आम्ही त्यांना ठाम भूमिकामध्ये सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, घाबरू नका. आणि आम्ही आत्ताच जिल्हाधिकारी साहेबाला सुद्धा एक पत्र दिलं. त्याचप्रमाणे जे संबंधित पोलीस स्टेशन येतं आहे जिथं आम्ही गोंदेगाव फाट्यावर रस्ता रोको करणार आहे त्या पोलीस निरीक्षकाला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. खरं म्हणलं तर आमचं पंधरा ऑगस्टच्या दिवशीच आंदोलन होतं, पण ध्वजारोहणाच्या आणि पालकमंत्री ध्वजारोहण करणारे असल्या कारणाने पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी देता येणार नाही असं पोलीस कर्मचाऱ्यांनी आम्हाला विनंती केली, म्हणून आम्ही ते आमचं रस्ता रोको आंदोलन आम्ही सोळा तारखेला केलेलं आहे. मी प्रशासकाला अशी विनंती करतो की तुम्ही आताही तुम्हाला आम्ही विनंती करतो की तुम्ही जाऊन त्या उपोषणस्थळी जाऊन भेट द्यावा आणि ते उपोषण सोडण्याची कोशिश करावा, अन्यथा येणाऱ्या सोळा तारखेला रस्ता रोको होईल. जोपर्यंत आम्हाला त्या आमच्या मागण्या पुऱ्या होत नाही ते युवकाच्या, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागं घेणार नाही.